नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक दोन एप्रिल दोन हजार चोवीसला गव्हाला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. जालना बाजार समिती जात नंबर दोन, आवक एक क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार दोनशे, जास्तीत जास्त दर पाच हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात शरबती, आवक चारशे तीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे, जास्तीत जास्त दर पाच हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात शरबती, आवक दोन हजार क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार शंभर, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर तीन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. सांगली बाजार समिती जात लोकल, आवक पाचशे पंच्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार, जास्तीत जास्त दर चार हजार आणि सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल, आवक अकरा हजार तीनशे त्र्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल, आवक दोन हजार दोनशे सत्तेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार चारशे पन्नास, जास्तीत जास्त दर दोन हजार सातशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात एकशे सत्तेचाळीस, आवक एकशे एक क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार तीनशे, जास्तीत जास्त दर दोन हजार सातशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. बीड बाजार समिती जात हायब्रिड, आवक तेरा क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार एकशे ऐंशी, जास्तीत जास्त दर दोन हजार तीनशे एकावन्न आणि सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे चौवेचाळीस रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लोकल, आवक दोनशे चौऱ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार एकशे ऐंशी, जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे पन्नास आणि सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात नंबर तीन, आवक चारशे एकोणपन्नास क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार शंभर, जास्तीत जास्त दर तीन हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल, आवक नऊशे बासष्ट क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार शंभर, जास्तीत जास्त दर दोन हजार तीनशे ब्याऐंशी आणि सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे बारा रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल, आवक चारशे त्र्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार पासष्ट, जास्तीत जास्त दर दोन हजार नऊशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक दोन एप्रिल दोन हजार चोवीसला गव्हाची जातनिहाय दर पुढील बाजार समितीमध्ये आहे. बीड बाजार समिती जात हायब्रिड, कमीत कमी दर दोन हजार एकशे ऐंशी, जास्तीत जास्त दर दोन हजार तीनशे एकावन्न आणि सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे चौवेचाळीस रुपये प्रति क्विंटल.
पुणे बाजार समिती जात शरबती कमीत कमी दर चार हजार दोनशे, जास्तीत जास्त दर पाच हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल कमीत कमी दर दोन हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. उमरखेड बाजार समिती जात पिवळा कमीत कमी दर दोन हजार शंभर, जास्तीत जास्त दर दोन हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात नंबर तीन कमीत कमी दर दोन हजार शंभर, जास्तीत जास्त दर तीन हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. दुधनी बाजार समिती जात टू वन एट नाईन कमीत कमी दर तीन हजार सातशे ऐंशी, जास्तीत जास्त दर तीन हजार नऊशे पंचावन्न आणि सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीसला एकूण आवक होती सात हजार तीनशे नव्याण्णव क्विंटल आणि आज दिनांक दोन एप्रिल दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे चोवीस हजार एकशे बावीस क्विंटल, म्हणजे इथे सोळा हजार सातशे तेरा क्विंटलने आवक वाढलेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक दोन एप्रिल दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे सहाशे रुपये प्रति क्विंटलने दर वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.